नमस्कार महाराष्ट्र. खामगाव तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. तमाम युवाशक्तीला आणि आंबेडकर चळवळीच्या कार्यकर्त्यांना भाई सिद्धू साळवे यांचे जनसंघर्ष यात्रेत सहभागी होण्याचे आवाहन. खामगाव विधानसभा होऊ घातलेल्या तसेच तमाम युवाशक्तीला तसेच आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांना नम्र विनंती. जनसंघर्ष यात्रेत मोठ्या संख्येने सहभागी होऊन बेरोजगारी आणि भ्रष्टाचाराविरुद्ध या क्रांतीला बळ देण्यासाठी खामगाव विधानसभा मतदारसंघातून भावी आमदार भाई सिद्धू साळवे हे निवडणूक लढवणार आहेत. बाबासाहेब आंबेडकर स्मारक खामगाव येथून जनसंघर्ष यात्रेला सुरुवात होणार आहे. आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते आणि तमाम युवा शक्ती कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन भाई सिद्धू साळवे यांनी केले आहे. ही जनसंघर्ष यात्रा 8/9/2024 ते 14/9/2024 पर्यंत राहील अशी माहिती यावेळी सिद्धू साळवे यांनी दिली. Bureau report, N Marathi news.
राहून माझ्या संघर्ष यात्रेला साथ द्यावी आणि होणारा आमदार मीच आहे एवढं कॉन्फिडन्सनं सांगतो. माझे दोन शब्द संपवतो.